नमस्कार मित्रांनो, tharla tar mag मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला हे पाहायला मिळणार आहे की आता अर्जुनच्या मदतीला अद्वैत सुद्धा आलेला असतो. सुभेदारांच्या घरात दहीहंडी फोडण्याचा कार्यक्रम असतो आणि ती हंडी आता सायली फोडणार असते. पण मात्र आता या आनंदाच्या कार्यक्रमात खूप मोठी घटना घडणार असते. सगळं काही व्यवस्थित सुरू असतं आणि सायली हंडी फोडण्यासाठी आता वरती चढलेली असते. तर खालून अर्जुन, अद्वैत आणि बाकी सगळेच सायलीला पूर्णपणे सपोर्ट करत असतात. त्याचवेळी आता घरातून ओरडण्याचा आवाज येतो आणि अद्वैत आता बाहेर आलेला असतो. पण मात्र त्याचा हात आणि कुर्ता पूर्णपणे रक्ताने माखलेला असतो. तो बाहेर येऊन आता अर्जुनला आवाज देऊ लागतो आणि सांगू लागतो की मला तुला काहीतरी महत्त्वाचं सांगायचं आहे. तर अर्जुन अद्वैतला विचारू लागतो की अरे काय झालं आहे, हे सगळं रक्त कसं लागलं? त्यावर अद्वैत म्हणतो की मला सायलीच्या आई वडिलांबद्दल तुला महत्त्वाचं सांगायचं आहे. तर आता अद्वैत अर्जुनला नक्की काय सांगणार आहे हे आपल्याला पुढील भागातच पाहायला मिळेल.